नमस्कार, मी डॉक्टर मच्छिंद्र बांगर महाराष्ट्रातील हवामान परिस्थिती संदर्भात ताजा अंदाज देणार आहे. आपण बघतोय की बंगालच्या उपसागरामध्ये एक डिप्रेशन तयार झालंय, त्याचा परिणाम दक्षिणेतील काही राज्यांवर होऊ लागला आहे, परंतु त्याचा एकूणच मार्ग हा भारताच्या विरुद्ध दिशेने असण्याची शक्यता आहे. या डिप्रेशनमुळे आणि हे डिप्रेशन बंगालच्या उपसागराच्या किनारपट्टी भागात अगदी विशाखापट्टणमपर्यंत सरकत असल्यामुळे स्थानिक वातावरण तयार होण्यासाठी ते कारणीभूत ठरणार आहे आणि त्यामुळे महाराष्ट्रातील काही भागात स्थानिक वातावरण तयार होऊन पावसाचं वातावरण तयार होऊ शकतं. त्यामुळे कोल्हापूर, सिंधुदुर्ग किंवा अगदी नांदेड, परभणी, यवतमाळ किंवा अगदी या भागात ढगाळ परिस्थिती देखील निर्माण झालेली आहे. आपण बघतोय उष्णतेची लाट 42 अंशापर्यंत पश्चिम विदर्भात पोहोचली आहे. साधारण 40 अंश सेल्सिअस तापमान आतापर्यंत महाराष्ट्रामध्ये पार झालेलं आहे. थोडं उत्तर महाराष्ट्र, पश्चिम विदर्भात याचा प्रभाव थोडा अधिक राहण्याची शक्यता आहे. आपण 11 तारखेला बघतो की 42 अंशाचा पारा विदर्भामध्ये अधूनमधून राहणार आहे. थोडं पावसाळी वातावरणाचा परिणाम झाल्यास तापमान थोडंफार घसरू शकतं, मात्र ही उष्णतेची लाट महाराष्ट्रात कायम राहण्याची शक्यता पुढील कालावधीमध्ये आहे. विदर्भामध्ये खास करून चंद्रपूरच्या आजूबाजूने किंवा गडचिरोलीच्या आजूबाजूने हे तापमान 42-43च्याही पुढे जाण्याची शक्यता आहे. त्यामुळे उष्णतेची लाट महाराष्ट्रामध्ये सक्रिय राहण्याची शक्यता पुढील कालावधीमध्ये आहे. अतिशय खराब अशा प्रकारचं वातावरण महाराष्ट्रात राहण्याची शक्यता आहे. पुढील 2 महिने हे अतिशय महत्त्वाचे आहेत आणि हे 2 महिन्यात उष्णतेचा पारा अतितीव्रतेकडे जाण्याची शक्यता आहे. उन्हाळ्याचे रेकॉर्ड देखील ब्रेक होऊ शकतात अशी सध्याची परिस्थिती आहे. सध्या महाराष्ट्रात स्थानिक ढग निर्माण होऊन काही ठिकाणी पाऊस पडतोय, परंतु अतिशय तुरळक अशा प्रकारचं ते वातावरण आहे, कारण बंगालच्या उपसागरामध्ये असलेल्या एका सिस्टममुळे हे वातावरण तयार होतंय. उद्या विदर्भात पूर्वेला थोडं ढगाळ वातावरण अधिक असण्याची शक्यता आहे. GFS मॉडेलने सध्या जरी महाराष्ट्रात उघडीप दाखवली असली तरी स्थानिक ढग निर्माण होत आहेत. जवळपास 12 तारखेपर्यंत महाराष्ट्रात GFS मॉडेलने फारसं वातावरण दाखवलेलं नाही, मात्र पावसास अनुकूल ढग 13 तारखेपासून महाराष्ट्रात तयार होऊ शकतात असं GFS मॉडेलचा अंदाज आहे. मात्र सध्या आपल्याला 14 तारखेला विशेष वातावरण दिसत नाही आहे. 15 तारखेला थोडं विदर्भात ढगाळ वातावरण असू शकतं, दक्षिणेत थोडं पावसाळी प्रमाण वाढू शकतं.
दक्षिणी राज्यांमध्ये खास करून. पूर्वेकडून वातावरण बदलतंय. पूर्वेकडील काही राज्यांमध्ये पावसाचं अधिक वातावरण 18 तारखेला दाखवलं जात आहे, परंतु JFS मॉडेलने महाराष्ट्रात विशेष पाऊस दाखवलेला नाही. एक वादळी सिस्टम सध्या विशाखापट्टणमच्या आणि भुवनेश्वरच्या आजूबाजूने तयार झालेली आहे. तिचं मूळ ठिकाण हे अजून भारताच्या दक्षिणेलाच आहे, बंगालच्या उपसागराच्या दक्षिणेला आहे. थोडं दक्षिणी राज्यांमध्ये त्यामुळे स्थानिक ढग निर्माण होत आहेत. आपण बघतो की केरळ ते कर्नाटक असं वातावरण साधारणपणे बंगालच्या उपसागरात आणि पूर्व भारतामध्ये तयार होत आहे. 11 तारखेला आपण बघतो की दक्षिणी राज्यांमध्ये किंवा किनारपट्टी भागातील बंगालच्या उपसागराच्या राज्यांमध्ये पावसाळी परिस्थिती स्थानिक स्वरूपात निर्माण होते. मात्र वादळी सिस्टम ही बंगालच्या उपसागराच्या विरुद्ध दिशेने सरकण्याची शक्यता आहे. महाराष्ट्रामध्ये 12 तारखेला स्थानिक ढग निर्माण होण्यासाठी ECMWF मॉडेलने अनुकूल स्थिती दाखवली आहे. 13 तारखेला विरळ ढगाळ परिस्थिती महाराष्ट्रात असू शकते, किनारपट्टी राज्यांमध्ये असू शकते. 14 तारखेला आपण बघतो संपूर्ण पूर्व भारत, पूर्व किनारपट्टी बंगालच्या उपसागराची आणि केरळ ते अगदी मुंबईपर्यंत एक ट्रफ तयार होते. 16 तारखेला आपण बघतो की हे वातावरण कायम टिकून राहण्याची शक्यता आहे. केरळ ते मुंबई ही ट्रफ जवळपास 16, 17, 18 असण्याची शक्यता आहे आणि त्यामुळे साधारण रत्नागिरी, सिंधुदुर्ग, रायगड, सातारा, सांगली, कोल्हापूर या भागात पावसाळी वातावरण काही विभागात तयार होऊ शकतं. 18 तारखेपर्यंत जर आपण अंदाज बघितला तर अगदी खोपोलीपर्यंत हे वातावरण येणार आहे सह्याद्रीच्या पर्वतरांगांच्या आजूबाजूने. तर सातारा पश्चिम, कराड पश्चिम, सांगली, कोल्हापूर, अगदी निपाणी, सावंतवाडी, राजापूर या सर्व भागामध्ये या पुढील 8-10 दिवसामध्ये पावसाची शक्यता आहे. आपण बघतो की महाराष्ट्रामध्ये स्थानिक ढग निर्माण होण्याची शक्यता असल्यामुळे ठिकठिकाणी पावसाची शक्यता आहे. मॉडेलमध्ये जरी पावसाळी अंदाज दाखवला जात नसला तरी देखील ठिकठिकाणी स्थानिक वातावरण तयार होऊ शकतं आणि त्यामुळे पावसाचं वातावरण देखील तयार होऊ शकतं. अशी इथून पुढची परिस्थिती राहणार आहे. त्यामुळे आपण बघतो की हे वातावरण पुढे पुढे वाढत जाण्याची शक्यता आहे. शिवाय हवामान ही बदलणारी गोष्ट असल्यामुळे यापुढे देखील वातावरणात आणखी वाढ होण्याची शक्यता आहे. आपण बघतो दक्षिण भारतामधील राज्यांमध्ये आणि बंगालच्या उपसागराच्या किनारपट्टी भागामध्ये सातत्याने पावसाळी वातावरण राहणार आहे आणि त्यामुळे त्याचा परिणाम महाराष्ट्रातील वातावरणावर देखील होऊ शकतो.
जरी मोठ्या प्रमाणात मॉडेलमध्ये पावसाळी वातावरण दाखवलं जात नसलं तरी देखील स्थानिक वातावरण तयार होण्याचा अंदाज कायम आहे. 13 तारखेपासून या वातावरणात वाढ देखील होऊ शकते. आपण 14 तारखेलाही बघतो की दुपारनंतर हे स्थानिक वातावरण महाराष्ट्रामध्ये तयार होऊ शकतं आणि याची सुरुवात साधारण रत्नागिरी, सिंधुदुर्ग, कोल्हापूर, सांगली, सातारा भागात अवकाळी पावसाने होऊ शकते असा अंदाज आहे. आणि 15 तारखेलाही याच भागात पावसाळी वातावरण दाखवलं जातं आहे, कारण केरळ ते जवळपास रायगडपर्यंत एक ट्रप असल्यामुळे ही ट्रप या भागाला पाऊस देण्याची शक्यता आहे. या ठिकाणी आपण बघतो जवळपास पुण्यापर्यंत याचा परिणाम येण्याची शक्यता आहे. पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर, रत्नागिरी, सिंधुदुर्ग भागावर काही भागात पावसाची परिस्थिती निर्माण होऊ शकते. साधारण 14 तारखेपासून हे वातावरण तयार होईल, तर ते 18 तारखेपर्यंत जवळपास ही ट्रफ केरळ ते जवळपास साताऱ्यापर्यंत राहण्याची शक्यता आहे. त्यामुळे सारखं वातावरण अधूनमधून तयार होत राहील. महाराष्ट्रात उर्वरित भागात स्थानिक ढगांचा परिणाम होऊन थोडंफार वातावरण तयार होईल, परंतु फार प्रभावी अशा प्रकारचं वातावरण कोणत्याही मॉडेलने दाखवलेलं नाही सध्या. या वातावरणात सारखा बदल होतोय, त्याच्यामुळे यदाकदाचित हे क्षेत्र अजून बदलू शकतं. आपण 18 तारखेपर्यंतचा अंदाज बघितलेला आहे. आपण आज व्हिडिओमधील माहिती महत्त्वपूर्ण वाटल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय बळीराजा.